आपण पाहणार आहोत पुणे गुलटेकडी पुणे APMCचे कांदा बाजारभाव दिनांक 20 ऑक्टोबर 2020 रोजीचे. पुणे APMCमध्ये आवक आहे 75 गाड्यांची. बाजारभाव पाहूयात. प्रति 10 किलोग्रॅमप्रमाणे 2-4 वकले 900 रुपये प्रति 10 किलो म्हणजे 90 रुपये प्रति किलो याप्रमाणे विकले गेले. तर सुपर क्वालिटी कांदे 780 रुपयापासून 850 रुपये प्रति 10 किलो विकले गेले. सुपर कांदे 730 ते 770 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला आहे. तर मोक्कल साईज कांदे 700 रुपयापासून 750 रुपये विक्री झाली. मीडियम साईज कांदेसुद्धा 700 ते 750 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला आहे. गोल्टा कांदे 450 रुपयापासून 550 रुपये प्रति 10 किलो विक्री झाले. गोल्टी कांद्याला 300 ते 400 रुपये बाजारभाव भेटला आहे. तर जोडतोपडा बदला कांदे 150 रुपयापासून 400 रुपये प्रति 10 किलो म्हणजे 15 ते 40 रुपयापर्यंत जोडतोपडा बदला कांद्याला सुद्धा बाजारभाव पुणे APMCमध्ये पाहावयास मिळत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे बाजारभाव, शेतीविषयी माहिती सर्व काही एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.